जागतिक दोन हजार तीसच्या उद्दिष्टाचे पाच वर्षे आधीच भारत देश क्षयरोग मुक्त करण्यासाठी राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत सर्व संशयित रुग्णांची क्षयकिरण व बेडका नमुना तपासणी करून दूषित आढळून आलेल्या रुग्णास तत्काळ उपचाराखाली घेऊन पुढील बाधित होणारी साखळी खंडित करणे या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असून सर्व दूषित रुग्णांना सर्व उपचार मोफत उपलब्ध करून देण्यात येतो. तसेच पोषक आहारासाठी रुग्णांचे बँक खात्यामध्ये दरमहा एक हजार रुपये देण्यात येते. या अनुषंगाने प्राथमिक आरोग्य केंद्र ढोकसाळ अंतर्गत सन दोन हजार पंचवीस मध्ये राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणारे आरोग्य कर्मचारी संजय बुधनवत, धोंडीबा फुपाटे, अशोक जावळे, भारत पांडे, करण पोले, गटप्रवर्तक शीला गणकवार, उज्ज्वला राठोड तर आशा स्वयंसेविका श्रीमती बेबी मोरे, कविता वंजारी, निर्मला राक्षे, कविता चव्हाण, सरिता देशमुख, वंदना खामकर, लता आंबुरे यांचा सन्मान प्राथमिक आरोग्य केंद्र ढोकसाळकडून करण्यात आला.